सो आता आम्ही निघालोय बाहेर जायला आणि बाहेर कुठे चाललोय, काय चाललोय, मी तुम्हाला या व्लॉगमध्ये पूर्ण दाखवणार आहे. सो आम्ही आज कुठे कुठे जातो, काय काय करतो, हे सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल.
शेवटपर्यंत पहा
व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, सलोनीने सांगितलं.
काय
इथे मी माझ्या फ्रेंडकडे makeup साठी आलेली आहे आणि माझा makeup इथे चालू आहे. सो फ्रेंड्स, इथे माझा फायनली makeup झालेला आहे आणि ही माझी फ्रेंड आहे मनीषा. तर तिचं इंस्टाग्रामला पेज आहे, तर कोणाला makeup वगैरे करायचे असतील तर तिला फॉलो करा. तर ती इंस्टाग्रामचं तिचं पेजचं नाव सांगते आपल्याला.
सोम्याज मेकओवर.
ओके. तर खूप छान असा सुंदर makeup केलेला आहे. मी फोटो वगैरे सर्व टाकणार आहे, तर प्लीज तिला फॉलो करा आणि makeup च्या छान छान अशा ऑर्डर द्या.
Thank you.
आता कुठे चाललोय शोनू आपण?
आपण चाललोय फोटोशूटसाठी.
सो इथे आम्ही रोकडोबाच्या मंदिरात पोहोचलो आहे शूटिंगसाठी आणि दर्शनासाठी. तर खूप दिवस झाले होते आलेलो नव्हतं आणि आल्यानंतर कळालं की एवढं सुंदर असं खूप मोठं छान असं प्रचंड त्यांनी मंदिर उभारलेलं होतं आणि तिथलं वातावरण, त्यानंतर तिथलं गार्डन वगैरे खूप सुंदर आहे. तुम्ही नक्की एकदा या प्लेसला व्हिजिट करा. आणि आधीचं जे मंदिर होतं त्याच्यामध्ये आणि आत्ताच्या मंदिरात खूप चेंजेस केलेले आहे त्यांनी. तर इथं शणू आणि मी फोटोशूटसाठी वेट करतोय आम्ही. त्याचबरोबर इकडे फोटो काढायला कॅमेरामॅन पण आलेले होते इथे. त्यानंतर त्यांनी भक्त निवास यांच्यासाठी पण खूप छान अशी सोय केली आणि रूम वगैरे पण खूप मोठे तिथे. त्यानंतर इथे गार्डनमध्ये खूप छान छान प्रकारचे वेगवेगळे त्यांनी झाडं वगैरे लावून पूर्ण डेकोरेट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि इथे काही प्रोग्राम वगैरे असतील त्याच्यासाठी त्यांनी ही प्लेस ठेवलेली आहे. ह्या मंदिरात सुरुवातीला एवढं कोणी येत नव्हतं, पण आता त्यांनी मंदिर एवढं सुंदर बनवलं आहे की लोक खूप गर्दी करायला लागले. आणि त्यात संडे असल्यामुळे आज खूप गर्दी होती. मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवतेच. हे आहे शनी मंदिर आणि शनी मंदिर पण त्यांनी न्यू केलं आहे. खूप छान वाटतंय इथं आल्यानंतर त्यांनी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी झाडं खूप लावलेले आहेत, वेगवेगळे रोपं वगैरे. हे मंदिराच्या मधली मूर्ती आहे.
अंकल आले का? चाचू आले का?
इथं येऊन खूप प्रसन्न वाटत असेल सर्वांनाच, आम्हाला पण खूप छान वाटत होतं. आणि संध्याकाळ झालेली होती म्हणून गर्दी पण खूप होत होती. आणि मालेगावच्या जवळच असलेलं प्लेस आहे ही, पण निवांत वाटतं खूप. आणि त्या साईडला नदी वगैरे असल्यामुळे खूप छान वाटतं. मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये नदी पण दाखवते. आणि ह्या साईडला त्यांनी हे गार्डन वगैरे केलेलं आहे, इथेच आम्ही फोटोशूट करणार आहे आता. सो चला आता आपण मंदिरात दर्शन घेऊया. सो इथे मंदिराचं त्यांनी म्हणजे जी एंट्री आहे ती खूप छान केलेली आहे. आणि हे मंदिर आहे हनुमानजींचं. इथे वरती त्यांनी पूर्ण हनुमान चालीसा लिहिलेली आहे. तर तिथे गेल्यानंतर बस 10 मिनटं बसल्यानंतर हनुमान चालीसा म्हटल्यानंतर खूप छान वाटतं आणि मन असं खूप प्रसन्न होऊन जातं. हे आतमध्ये हनुमानजींचं मंदिर असं आहे. इथे पूजेची पण वेळ होत होती, त्याच्यासाठी तयारी चालली आहे इथे. इथे हनुमान चालीसाचे खूप बुक ठेवलेले होते. हे इथे आहे हनुमान चालीसा. सो इथे दर्शन वगैरे झाल्यानंतर आता आपण निघालोय तिकडे गार्डनकडे जायला. सो मी तुम्हाला इकडे गार्डन वगैरे सर्व दाखवते. खूप लोकांची गर्दी होती आणि निवांत लोक येऊन मस्त बसतात इथे. छान असं वातावरण पण आहे. इकडे फोटोशूट वगैरे चाललंय माझं. इथे सलोनी गार्डनमध्ये खेळते.
हा विकी.
Bye guys.
बरं, हा माझा फ्रेंड आहे विक्की, खूप दिवसांनी भेटला. आमच्यात यूट्यूब चॅनलवरून आता कॉम्पिटिशन पण चालू आहे बऱ्यापैकी आणि आता फोटो सेशन चालू आहे इथे संपदाचं. खूप सुंदर असं क्लायमेट आहे. हे विकी आहे, विकीचे फ्रेंड्स आहे. हे बघा मित्रांनो, आता विकी बऱ्याच दिवसांनी मला भेटला, खूप बरं वाटलं.
ओके, तर गाईज, ज्यांनी ज्यांनी आमच्या Crazy Saloni या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा.
खूप विक्कीचे व्हिडिओ बघितला तुम्हाला खरंच कळेल त्याची मेहनत किती आहे.
हा हा हा
आणि
आणि हा गाईज, इथं दोन युट्यूबर आम्ही जमलेलो आहेत, सॉरी तीन आहे, सॉरी, भाऊ भाऊ पण ब्लॉगिंग करतात, इकडं वहिनी आहे आणि इकडं मी आहे.
<laughs> आणि माझ्या
आणि हा गाईज, जे नवीन सबस्क्रायबर असतील त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक, शेअर आणि कमेंट पण करा नक्की.
मी तुम्हाला बोलली की ती त्या साईडला जी नदी आहे ती हीच नदी आहे आणि ही गिरणा नदी आहे. खूप मोठं पात्र आहे आणि पावसाळ्यात इथे खूप पूर्ण फुल भरलेली असते.
गाईज, जसं की तुम्ही बघू शकता, ही प्लेस आहे रोकडोबा आणि इकडं आपल्या वहिनींचं शूट चालू आहे. आणि सगळ्यात जास्त मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे भाऊ भाऊ हेल्प करत आहे आपल्या वहिनींना. आणि हा इकडं आपला कॅमेरामॅन आण्या. आणि गाईज, जर तुम्हाला फोटोशूट वगैरे इथे करायचं असेल तर प्लीज तुम्ही नक्की इथे येऊ शकतात. खूप मस्त मस्त प्लेसेस आहेत इथे. आणि हे गाईज, हे जे दिसतंय ना, हे पाठीमागे हे काहीतरी छत्रीसारखं काहीतरी, ते पण बेस्ट आहे, मस्त लोकेशन येतं. आणि हे इकडं आमचे आजचे मॉडेल वहिनी साहेब आणि तिकडे जितू भाऊ. आणि Crazy Saloni कुठे? इकडे इकडे Crazy Saloni इकडे. आणि हा गाईज, Crazy Saloni चॅनल जे आहे ना, त्या चॅनलचे ओनर सगळ्यात मेन हे आमचे क्रेझी सलोनी. हे ना इकडे ना, हाय का ना, लिटल प्रिन्सेस. आणि गाईज, या चॅनलचे owner in best Crazy Saloni, हाय कर बेटा, हाय. ओके, तर गाईज प्लीज तुम्ही आज आमचा आजचा ब्लॉग नक्कीच वॉच करा. ओके.
इकडे सलोनीचा Dance वगैरे चालला आहे आणि आम्ही सलोनीचे डान्सची शूटिंग वगैरे पण केली तिथे. सो इथे फोटोशूट, त्यानंतर Dance, त्यानंतर आज सुंदर असं झालेलं देवाचं दर्शन, असा आमचा पूर्ण आज दिवसाचा व्लॉग होता.
Finding life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat. And on and on we'll go, through the wastelands, through the highways,
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंट्स करून सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सो ओके, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.